काय टाकतेस? हां, आणि कर, जेवण कर. काय टाकलं? काय टाकलंस? हां, तू काय बनवते जेवण? असू दे, तू जेवण काय बनवते? येऊ दे, येऊ दे. तू काय जेवण बनवतेस? काय करते? जेवण करतेस? काय बनवतेस? भांडी पण घासते? भाजी करते?
चला जेवायला.
काय करते वीरा? कशी झाली? मीठ टाकलंस? आणि काय टाकलं? कांदा टाकला? हां, टोमॅटो पाहिजे? टोमॅटो पाहिजे?